बऱ्याचदा स्क्रीन प्ले आपणच लिहितो.
थिंक मारे हो, आम्ही असं बरंच काय काय
<laughs>
आणि मग तसं घडतं त्या.
हे करतो की अजून अजून एक लीप होईल.
तुक्का लागतो का कधी?
हा, नाही नाही तुक्का नाही लागत, पण बऱ्याचदा असं होतं की असं स्क्रीन प्ले आला ना तर पुढचं काय माहीत नसतं. हा मग ना ते असं होणार, मग ना हे असं व्हायला हवं.
हा, मग आम्ही एक स्टोरी बनवलेली की अ, अजून एक लीप होतो, पार्थ मोठा होता, जो मल्हार सारखाच दिसतो.
हां.
हा.
हा आणि अ, हा आणि एक अंतरासारखी सेम दिसणारी मुलगी त्याला मे- भेटते, मग त्या दोघांमध्ये <laughs> प्रेम होतं.
<laughs>
मग नंतर कळतं की ती मुलगी पण अंतराची होती आणि मग त्यांना कळतं की दोघे भाऊ बहीण होते.
अरे!
असे वियर्ड स्क्रीन प्ले लिहितो आम्ही, फालतू काहीतरी.
की मी I am the highest paid actor of this show. <laughs> ही अफवा मला पसरवायला आवडेल की मी हायेस्ट पेड आहे इंडस्ट्रीत.
<laughs>
तर माझ्याकडे ना काही ह्याच्यामध्ये चीट्स आहेत. सो लोकांच्या मनातले प्रश्न मी ह्याच्यामध्ये लिहिलेत आणि ना मी पकडते, तुम्हाला फक्त एक एक चीट उचलून त्याच्यात काय लिहिलं त्याची उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे.
हे दोन आहेत तुझे.
येस. एक तू, एक.
ओके. स्वतःची सोडून अजून कोणती भूमिका करायला आवडली असती, ऍक्ट करून दाखवा. अरे बापरे.
काय काय काय?
<laughs> स्वतःची सोडून दुसरी कोणती भूमिका करायला आवडली असती, ऍक्ट करून दाखवा.
ते तरी सोपं आहे, खूप कठीण आहे.
बापरे.
काय?
हा काय
एक अशी गोष्ट जी एकमेकांना आजपर्यंत सांगितली नाहीये, जी आता सांगायला आवडेल.
<laughs> फार अवघड आहे.
<laughs>
काय नाही सांगितलंय आपण एकमेकांना.
हा एकमेक ऍक्च्युली तोच आहे. मी याला असा विचार करतो.
माझ्या फोनचा पासवर्ड माहित नाही याला आणि तो मी सांगणारही नाहीये.
मी तुला तिला सांगायचंय.
<laughs>
<laughs>
नाही, नाही, पण ते त्यात जे लिहिलंय जे तुला आलं ते फक्त तुला सांगायचं आणि हे तुला करून दाखवायचं.
ओ मग ठीक आहे.
सो हे अ, दोघांना नाही आहे, सेपरेट सेपरेट.
बोल, तुझं काय? हा पहिलं कर.
हा, अ, मा- माझी सोडून कोणाची भूमिका आवडेल अगं मला? का आवडेल आणि मला? <laughs> प- हा अ, नाही नाही मी माझ्या करिअरची सुरुवात खलनायिकेपासूनच केलेली, म्हणजे एक दोन रोल केलेले मी आणि मला ते करायचं म्हणजे अ, तेव्हा ते आवडलं मला, पण नंतर असं ते की बाबा आपण जरा छान लीड करूया, हिरोईन करूया, त्यासाठी मी खूप ब्रेक घेतला आणि त्यानंतर मी हिरोईन झाले.
खलनायिका जर तुला
त्यामुळे मला नाही वाटत मला कोणाचं तरी ती तरी त्यातल्या त्यात मी एका इंटरव्ह्यूमध्ये बोललेले की मला I guess श्वेताचं जे कॅरेक्टर आहे अ, ते मला आवडलं असतं, कारण ते कॅरेक्टर मला आता ती फार वेगळी झाली आहे, पण सुरुवातीला ते कॅरेक्टर खूप रिअलिस्टिक होतं, खूप रॅशनल होतं. म्हणजे
तिच्याच कॅरेक्टरमध्ये जाऊन सांग ना मग तू हे. <laughs>
<laughs> तिच्या कॅरेक्टरमध्ये जाऊन मी अ, सांगणं जरा अवघड आहे, कारण पूर्वा फार त्याला वेगळं प्ले करते. जी सुरुवातीची जी श्वेता होती ना ती फार अ, वेगळी होती. म्हणजे श्रीमंत नवरा असणं कोणत्याही मुलीला आवडेलच, म्हणजे त्यात तिची अपेक्षा काही चुकीच्या नव्हत्या, फक्त तिने चुकीचे मार्ग अ, पत्करले. आणि पूर्वासारखं अभिनय करणं फारच अवघड आहे बाबा.
हो, हॅट्स ऑफ तिला.
<laughs> हॅट्स ऑफ टू हर. त्यामुळे I think I pass.
मी तर खूप विचार केला, मला तर काय सुचतच पण.
<laughs> हा, आणि एकतर मुळात ह्याचं उत्तरच नाही की मला माझी भूमिका सोडून कोणाची भूमिका नाही करायची आहे. पण अ, जर अगदीच नसती मिळाली तर I guess मीच श्वेता झाली असते, कारण मी श्वेतासाठी शॉर्टलिस्ट झालेले.
ओके.
अं, आणि आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर असेल की एक अशी गोष्ट जी एकमेकांना आजपर्यंत सांगितली नाहीये, जी आत्ता सांगायला आवडेल.
किंवा राहून गेलं तुझ्याकडून तिला एखादी कॉम्प्लिमेंट चांगली द्यायची किंवा एखादं तुला तिला काही सांगायचं आहे तर तू राहून
नाही, ब- ब- सांगायचं असेल तर मी ऍक्च्युली हिला आम्हाला एकमेकांना ना एकमेकांच्या सगळ्या गोष्टी, इव्हन फ्रेंड्स माहिती आहेत. म्हणजे मी हिच्या फ्रेंड्सची नावं तुला सांगू शकतो की ही माझ्या फ्रेंड्सची नावं सांगू शकते.
हा प्रश्न खरंच अवघड आहे.
म्हणजे ऍक्च्युली एक अशी होते, म्हणजे एक सांगायची अशी
म्हणून तर आहे त्याच्या. <laughs>
आठव काहीतरी.
कोणती झाली तर मग हा म- हा मी एक हे सांगू शकतो की जेव्हा माझं शूट नसतं ना योगिता, तेव्हा मी खरंच तुला मिस करतो.
हो, त्याचं स्वीट.
हां, तेवढंच करू शकतो.
हां, हे नाही हे नाही कधी त्याने मला सांगितलं.
हां, हे मी हिला कधीच नाही सांगितलं. आम्ही उलट एकमेकांना कधी असे फोन केला असेल फक्त काय करतोय, हां चल बाय मी काम कर. आणि ही ही ॲक्च्युली बऱ्याचदा असं होतं की मला सुट्टी असेल आणि ही काम करत असेल तर मला हिला फोन करायला पण टेन्शन असेल आणि हिला फोन केला तर पटकन बोल, अरे बिचारी काम करते, हिचा मूड काय असेल <laughs> माहीत नाही आहे. पण हां बघ योगिता, खरंच कधी कधी करतो मी तुला मिस.
कधी कधी करतो ना. हो, मी पण तू कामावर नसलास की तुला मिस करते की यार असायला पाहिजे होता आता याने कामावर.
टाइमपास झाला असता.
हा का घरी आराम करतोय, हा हा पाहिजे होता कामावर.
<laughs>
एकमेकांबद्दल ऐकलेली एक अफवा कोणती आणि एक अशी गोष्ट जी अफवा म्हणून स्वतःहून पसरवायला आवडेल? ओके, मला की मी I am the highest paid actor of this show. <laughs> ही अफवा मला पसरवायला आवडेल की मी हायेस्ट पेड आहे इंडस्ट्रीत.
वाव. हाय योगिता, मी saurabh.
Hi, I am the highest paid actor.
<laughs> आपण खूप चांगले. मी आम्ही अजून हिच्याबद्दल चांगलं बोलेन, दोन तीन गोष्टी चांगलं बोलेन. <laughs>
एकमेकांबद्दल काय एकमेकां
इथं लिहिलंय गुगल मॅप्स लावूनही कोण जास्त चुकतं. <laughs> योगिताला रस्ते लक्षात राहत नाहीत अजिबात राहत, आणि ती गुगल लावून पण हरवू शकते.
मी अजिबात नाही.
ह्या लोकेशनवरती येताना व्यवस्थित आली होती.
हो, हा नाही, हा लोकेशन
हे स्ट्रेट आहे ग, घरापासून गाडी चालू करायची, बंद करायची.
पण I am not proud of it. पण पहिला दिवस जो होता ना, म्हणजे जेव्हा मी इथून इथपर्यंत आले व्यवस्थित, इथून जेव्हा रिटर्न गेले तर ना नवीन घर ना, पहिला दिवस पहिल्यांदा मी सेटवरून घरी चालले तर डावीकडे गेट होता, तो मला दिसला नाही आणि मी जरा पुढे गेले, मी परत रिव्हर्स घेऊन मागे आले आणि मग गेटच्या आत गाडी घातली. तर मागे लेफ्टला गेट गेला तर मला कळलं अरे कुठे लेफ्ट आहे, कुठून आत जायचं असं ते कळत नव्हतं मला. दिवसभरात किती वेळ सोशल मीडियावर घालवला जातो? सोशल मीडियावरती फार नाही.
आत्तापर्यंतचा वियर्ड फॅन प्रपोज.
आहे आहे तुला माहिती आहे कोणीतरी मेल केलेला, तुला कोणीतरी मेल केलेला?
काय
एक मिनिट, माझ्या प्रश्नाचं उत्तर, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी का देते? दिवसभरात किती वेळ सोशल मीडिया?
<laughs>
हे क्लू दिलाय तिने एक.
फार नाही. दिवसभर रात कितीतरी वेळ मी सीनवर घालवते, सोशल मीडियावर फार कमी असते. म्हणजे असं अपलोड करून झालं की झालं.
झालं.
हां,
वियर्ड फॅन प्रपोज असा नव्हता, पण एक मे मेल आलेला मला, ज्यामध्ये खूप एका बाईने एक मेल पाठवलेला. शी वॉज मॅरिड आणि तिने सांगितलेलं की her husband is no more, पण मल्हार हे जे कॅरेक्टर आहे ते खूप त्याच्यासारखा होता तो, की तो खूप असा रांगडा असा, त्याने कधी एक्सप्रेसिव्ह नव्हता. आणि त्यावेळेला आमचा तो ट्रॅक सुरू होता की मल्हार एक्सप्रेसिव्ह नव्हता. तर तो मेल आला की तो ह्या आधी कधी मला बोलला नाही की तो माझ्यावरती प्रेम करतो किंवा आहे, पण त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींवरनं कळायचं की तो मला, म्हणजे त्याचं प्रेम आहे माझ्यावरती, तो आज नाही आहे, पण मी जेव्हा जेव्हा तुझी सिरियल बघते किंवा तुला त्यात बघते तर मला खरंच त्याची आठवण येते आणि तो खूप छान करतोय, असं त्याचा मेल होता. स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे मी तो आणि स्टार करून ठेवला आहे. <laughs>
एखाद्या सीनवर किंवा ट्रॅकसाठी तुम्ही ऑफ कॅमेरा बनवलेली अ, मजेशीर स्टोरी.
मजेशीर स्टोरी.
ओके. <laughs> एखाद्या ट्रॅकसाठी ऑफ कॅमेरा बनवलेली मजेशीर story. Okay. So I think मार
बऱ्याचदा स्क्रीन प्ले आपणच लिहितो.
हो, आम्ही असं बरंच काय काय
<laughs>
आणि मग तसं घडतं त्या.
हे करतो की अजून अजून एक लीप होईल.
तुक्का लागतो का कधी?
हा, नाही नाही, तुक्का नाही लागत, पण बऱ्याचदा असं होतं की असं स्क्रीन प्ले आला ना तर पुढचं काय माहीत नसतं. हा मग ना ते असं होणार, मग ना हे असं व्हायला हवं.
हा, मग आम्ही एक स्टोरी बनवलेली की अ, अजून एक लीप होतो, पार्थ मोठा होतो, जो मल्हार सारखाच दिसतो.
हां.
हा.
हा आणि अ, हा आणि एक अंतरासारखी सेम दिसणारी मुलगी त्याला मे- भेटते, मग त्या दोघांमध्ये <laughs> प्रेम होतं.
<laughs>
मग नंतर कळतं की ती मुलगी पण अंतराची होती आणि मग त्यांना कळतं की दोघे भाऊ बहीण होते.
अरे!
असे वियर्ड स्क्रीन प्ले लिहितो आम्ही, फालतू काहीतरी.
<laughs> ही स्टोरी कोई नाही करीत का?
स्वतः स्वतःबद्दलची एक गोष्ट जी प्रेक्षकांना माहीत नाहीये.
<laughs>
वेळेवर आला हा प्रश्न. मी छान लिहितो, मला लिहायला आवडतं.
हो, विसरलेच होते मी ते सांगायला.
क्या
मी मला लिहायला आवडतं, त्यातलं एक आहे.
आणि आता
नाही नाही नाही, पुढचा पुढचा पुढचा
येस, येस. हे I guess लास्टच आहे.
ठीक आहे.
दोन.
एकच हा एक.
आता स्वतःजवळ असलेली एक the most expensive गोष्ट. आत्ता माझ्याजवळ असलेली मोस्ट, आत्ता तर सगळं मी कॅरेक्टरचं घातलंय.
तुझा तो गॉगल सांग ना, इटलीवरून आणलेलास
हो, माझ्या बॅगमध्ये एक लुईजोचा गॉगल आहे जो मी इटलीवरून घेतलेला, मिलान मिलानवरून मी घेऊन आलेले, दहा हजाराचा होता.
दहा हजाराचा.
मी कधी तीनशे रुपयाचा पण गॉगल विकत घेतला नव्हता, डायरेक्टली मी दहा हजाराचा गॉगल घेतला.
तिने गॉगल कधीच विकत घेतला नव्हता दहा
डायरेक्ट मोठं.
हां,
हजाराचा घेईपर्यंत. त्याच्या अगोदर ती कोणाचा गॉगल वापरत होती विचारा ना.
तर त्याच्या आधी मी saurabh chaughule चा गॉगल वापरत होते.
माझे दोन गॉगल हिच्याकडे असायचे, एक गाडीत असायचं, एक बॅगमध्ये असायचा.
हां, कारण
आता एक गॉगल त्याला पण आणायचा ना.
हे हा यार नाही, पण तिने माझ्यासाठी खूप छान छान फ्रीज मॅग्नेट्स आणले.
हां,
What is your favourite thing about being an actor? I am very flexible. I am a like director's actor. मी सांगेन की मला येत नाही तर मी सरेंडर करतो नेहमी की मला येत नाही आहे किंवा मला शिकायचं आहे ना. I always I always want be a learner. मी मग
तसं नाही. What is your favourite thing about being an actor म्हणजे आता हां, म्हणजे म्हणजे मला हे असं वाटतं की मला ट्रॅव्हल करायला मिळतं, मला वेगवेगळे कॅरेक्टर्स प्ले करायला मिळतात
कलाकार म्हणून तुला काय तू एक काय लकी कुठच्या गोष्टीसाठी सगळ्यांना?
अच्छा असं होय.
तसं.
तर favourite thing about being an actor, खूप खूप ठिकाणी अशा काही गोष्टी फ्रीमध्ये मिळतात खायला वगैरे.
हां, खूप खायला आणून देतात.
खूप काही लोक खायला, मी आम्ही कोल्हापुरात जिथे आधी राहत होतो ना, तर मग समोर आमचे शेजारी होते, तर ते आम्हाला मला बिर्याणी वगैरे, म्हणजे असं किचन आमचं समोरासमोर होतं आणि दिवाळीच्या वेळेला ते करंज्या बनवत होते. त्यांनी मला तिकडनं खिडकीतनं विचारलं, डब्बा दाखवला, डब्बा आला. थोड्याने त्यांचा मुलगा आला करंज्या घेऊन, गरम गरम तळलेल्या करंज्या.
हो, याने खूप फायदा घेतलाय कोल्हापुरात लोकांचा बिर्याणी.
आणि मला वाटतं तू मध्ये एक ती स्टोरी फोटो पण पोस्ट केला होतास की बिर्याणी खायची तर हातानेच खायची.
असं नको का बोलू कोल्हापूर. हा येस, काय मग मी मॉम सोबत गेलेलो बिर्याणी खाय.
हां.
मग मॉमला पहिल्यांदा सरप्राईज दिलेलं.
हो, त्याच्या मॉमला तो ताजला घेऊन गेलेला बर्थडेच्या सरप्राईजसाठी.
Fine.
Yes. So आणि आता जसं योगिता म्हणाली की तू छान लिहितो सुद्धा आणि तूही सांगितलं, सो आता काहीतरी एक झालंच पाहिजे.
तो जरा भाव खातो पण ऐकवेल तुम्हाला तो.
अ, पूर्ण नाही झाली आहे ही. अ,
जेवढी असेल तेवढी ऐकू.
ताजा ताजा आहे.
पावसात तू पावसात मी, तिला आवड भिजायची, मला तिला बघायची. तिला आवडायचा समुद्र, मला समुद्रात उभी ती. तिला आवडायच्या लाटा आणि मला पायाखालची सरकती वाळू. दूरवर पसरलेल्या समुद्राला ती एकटक बघायची. माझ्याजवळ असूनही ती मला दूर वाटायची. उधाणलेल्या लाटांशी ती हितगुज करायची. मी हा मी हाक मारली की ती मलाच टाळायची. पायासोबत भिजणाऱ्या ओढणीची तिला फिकर नसायची. तिची पर्स आणि चप्पल मात्र मी नीट सांभाळायची.
क्या बात आहे. जिच्यासाठी लिहिलंय तिला ऐकवलं का हे असंच कोणा डोळ्यासमोर ठेवून?
नाही नाही, मी मी बऱ्याचदा, हिला पण माहिती आहे, मी मला असं कधी ब्रेक असेल संध्याकाळच्या मी तिकडे समुद्राच्या इथे कठ्ठा कठ्ठ्यावरती बसतो आणि काही ना काहीतरी सुचलं तर लिहित जातो. जे जे वाटेल ते लिहित जातो आणि ते कधी कधी अर्धवट राहतं, कधी पूर्ण होतं.
क्या बात आहे. पण असं खूप काय काय लिहिलेलं असेल ना तुझ्याकडे?
हो, खूप आहे.
दाखवेन कधीतरी मी, नक्की ऐकवेन.
ह्याच्यावर वेग
मला कोणीतरी असं सांगितलंय की रील बनवा आता. <laughs>
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.